हा सीन आपल्यापैकी कित्येकजण विसरू शकणार नाहीत. एम एस धोनीच्या आयुष्यावर आधारित असलेला सिनेमा आणि त्यातील एम एस धोनीचा स्ट्रगलिंग पिरियड व त्याने रेल्वेमधील केलेली टी सीची नोकरी. आज आपण अशाच एका कोल्हापूरच्या पट्ट्याची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत, ज्याची स्टोरी ही अगदी एम एस धोनीच्या आयुष्याची बऱ्याच प्रमाणात मिळतीजुळती आहे. तर तो स्पोर्ट्समन आहे SwapnilKusale, ज्याने नुकत्याच सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचला आहे. स्वप्नील कुसाळेने नेमबाजीत पन्नास मीटर रायफल स्पर्धेत थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. मराठमोळ्या स्वप्नीलच्या या कामगिरीनंतर देशासह संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष साजरा करण्यात येत आहे आणि त्यांच्या तोंडून उद्गार निघत आहेत, वा रे पट्ट्या, जिंकलास की, नाद्याबाज रे, लय भारी काम केलास की रे. SwapnilKusale हा दोन हजार पंधरापासून मध्य रेल्वेत कार्यरत आहे. ज्याप्रमाणे एम एस धोनी त्याच्या आयुष्यात तिकीट कलेक्टर होता, त्याचप्रमाणे स्वप्नील देखील मध्य रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून काम करतो करत आहे. स्वप्नीलच्या या कामगिरीनंतर रेल्वे प्रशासनाला देखील आनंद झाला आहे. SwapnilKusale यांनी इतिहास रचलेला आहे. बहात्तर वर्षानंतर एका मराठी मुलाला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालेले आहे. मात्र हा स्वप्नील सध्या मध्य रेल्वेच्या पुणे डिव्हिजनमध्ये टी सी म्हणून कार्यरत आहे. यामुळेच मध्य रेल्वेसाठी ही गर्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेस स्वप्नील हा पॅरिसहून भारतात येईल त्यावेळेस भारतीय रेल्वेकडून त्याचा यथोचित सन्मान केला जाईल आणि ताबडतोब त्याला ऑफिसर म्हणून प्रमोशन देण्यात येणार आहे. स्वप्नीलमुळे कुस्तीमध्ये भारतासाठी वैयक्तिक असे पहिले पदक पटकावणाऱ्या खाशाबा जाधव यांचे स्मरण झाले. कोल्हापूर जिल्ह्यात नेमबाजीची एक मोठी परंपरा आहे, जसे की कुस्तीची आहे. वेगवेगळ्या खेळांची कोल्हापूरमध्ये परंपरा आहे, ते माहेरघर आहे खेळाचं. ही परंपरा स्वप्नीलने कायम राखली आहे. कांबळवाडीसारख्या ग्रामीण भागातून येऊन स्वप्नीलने आपले राज्य आणि देशाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकावले आहे. देशासाठी वैयक्तिक वैयक्तिक पदकाची कमाई करताना स्वप्नीलने महाराष्ट्राचा क्रीडा क्षेत्रातील गौरव वाढवला आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या स्वप्नीलसाठी इथपर्यंतचा प्रवास हा सोपा नव्हता. त्याचे वडील कोल्हापूरमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेत प्राथमिक शिक्षक आहेत. स्वप्नीलला लहानपणापासूनच खेळ खेळण्यांमध्ये रस अधिक होता, त्यामुळे त्याने क्रीडा प्रबोधिनीमध्ये प्रवेश मिळवला होता. त्याने या दरम्यान विविध खेळांवर हात आजमावला होता, परंतु प्रशिक्षकांच्या सल्ल्याने त्याने नेमबाजीवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. मात्र नेमबाजी हा खेळ तसा महागड्या खेळांमध्ये गणला जातो, मोठ्या लोकांचा खेळ असं समजलं जातं या खेळाला, कारण त्यासाठी शस्त्राची परवानगीपासून ते महागड्या बुलेट घ्याव्या लागतात. एका बुलेटची किंमत साधारण त्यावेळी एकशे पन्नास रुपये होती. तसेच एकच बुलेट पुन्हा वापरता येत नसते. त्यामुळे पाचशे बुलेटचा दररोज सराव करायचा म्हटला तरी पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतचा खर्च होतो. या खेळासाठी लागणारी रायफलचा खर्चही स्वस्त नाही. त्यामुळे स्वप्नीलसाठी रायफल खरेदी करण्यासाठी त्याच्या वडिलांनी पतसंस्थेमध्ये कर्ज काढले होते. स्वप्नीलनेही त्याचे हे करिअर सांभाळताना रेल्वेमध्ये नोकरी स्वीकारली होती. आता त्याने दोन हजार बावीसमध्ये इजिप्तला झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये चौथे स्थान मिळवत ऑलिम्पिक पात्रता मिळवली होती. त्यानंतर मे दोन हजार चोवीसमध्ये त्याने ट्रायल्समधून पॅरिस ऑलिम्पिकला जाणाऱ्या भारताच्या नेमबाजी संघात स्थान मिळवले होते. आता त्याने मिळवल्या मिळालेल्या संधीचा फायदा घेत आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत स्थान मिळवलं आहे आणि कोल्हापूरचं नाव देखील तो आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात रोशन करत आहे, आंतरराष्ट्रीय लेवलला असू दे किंवा राष्ट्रीय लेवलला.